सुटला गड क्रमांक या मैदानातील तीस सुटला आणि तीस मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. चौघांच्या लढत चालू आहे. परत एकदा पाच गाड्या आणि पाच गाड्यांच्या लढत चालू आहे. इकडं तिघ पुढे पळतायत, पलीकडे ब्लॅक टायगर आली, इकडे चित्रा, इकडे पिवळा, तिघात लढत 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 आणि लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
बाळा मागं सर जरा. मागं बस. सात महाराज.
गड क्रमांक तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न नानू सात महाराज प्रसन्न राहुल शेठ राठोड यांचा कॉकटेल आणि जय सेवालाल महाराज प्रसन्न
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वरी राठोड कृष्णा राठोड छत्रपती संभाजीनगर.